तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील महादेवपूर या परिसरामध्ये, दुगाव फाट्याजवळ, गिरणाऱ्यापासून अगदी जवळ आणि त्यासोबतच गंगापूर रोडपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर. या ठिकाणी आपण आज बघणार आहोत प्लॉट, जे की फार्म हाऊससाठी आणि विलासाठी असणार आहेत. म्हणजे जवळपास तुम्हाला इथे 11 गुंठ्यामध्ये फार्म हाऊस आणि Villa plot इथे प्रोव्हाइड झालेले आहेत. तर आपण आज हे सर्व प्लॉट बघणार आहोत आणि याची पूर्ण माहिती घेणार आहोत आणि याची किंमत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केली, सबस्क्राईब बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. हे प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीपासून अगदी जवळ आहे हा महादेवपूरचा परिसर. आपल्या प्रोजेक्टपासून जवळच म्हणजे फक्त 5 किलोमीटर अंतरावर गिरणारा आहे आणि तसंच 8 किलोमीटर अंतरावर गंगापूर रोड आहे. आणि बाकी आपल्या प्रोजेक्टपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे JIT college, हे फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्याचप्रमाणे बोट क्लब हे तर फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. आणि बाकी आपण जर नाशिक सिटी बघितली तर नाशिक सिटी आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. बाकी आता आपला हा प्रोजेक्ट आपण आतमधून देखील बघूया, चला. आपला हा प्रोजेक्ट टोटल 2.5 एकरमध्ये आहे, ज्यामध्ये 7 प्लॉट आहेत. साईज जर बघितली तर वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला प्लॉट उपलब्ध होत आहेत, ज्यामध्ये 900 वार आहेत, 1000 वार आहेत आणि त्यासोबत 1100 वारमध्ये पण तुम्हाला प्लॉट मिळणार आहेत. फार्म हाऊससाठी किंवा विलासाठी एक परफेक्ट जागा तुम्हाला या ठिकाणी मिळते आणि त्यासोबत तुम्ही आजूबाजूचा परिसर देखील बघू शकता. निसर्गाच्या अगदी मनोमत आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. आपल्या प्रोजेक्टचे इंटरनल रोड जर बघितले तर 7.5 मीटरचे इंटरनल रोड आहेत आणि आउटर रोड 9 मीटरचे असणार आहेत. या प्रोजेक्टमध्ये आपण बघू शकतो डिमार्केशन कंप्लीट झालेलं आहे आणि त्यासोबतच पाण्याची लाईन देखील आलेली आहे. आपल्या प्रोजेक्टमध्ये डिमार्केशन कंप्लीट झालेलं आहे, नंबरिंग पण कंप्लीट झालेली आहे. बाकी या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी ट्री प्लांटेशन देखील करून दिलेलं आहे, म्हणजे आउटरला आणि आपल्या रोड जवळ. त्यासोबतच पाण्याची लाईन आपण समोरच्या बाजूला बघू शकतो, थोडं आपण पुढे जाऊन देखील बघूया. इथे आपण बघू शकतो पाण्याची पण सर्व सुविधा आपल्या या प्रोजेक्ट पर्यंत आलेली आहे आणि त्यासोबतच ड्रीप लाईन देखील इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या या प्रोजेक्टमधून सुंदरसे नेचर व्ह्यू बघायला मिळतात. तुम्ही जसं माझ्या पाठीमागे बघू शकतात, राईट साईडला बघू शकता, बरीचशी शेती देखील आहे आणि त्यासोबत हा प्लॉट तुम्हाला रेंटली पण एक चांगलं उत्पन्न दर महिन्याला तयार करून देऊ शकतो, कारण की प्लॉटची साईज आपल्याला चांगली मोठी बघायला मिळते. म्हणजे 1000 वाराच्या प्लॉटमध्ये एक प्रशस्त विला बांधून तुम्ही दरमहा इथे चांगलं उत्पन्न देखील जनरेट करू शकतात. नाशिककरांची सर्वात आवडती डिश म्हणजे मिसळ आणि आपल्या प्रोजेक्टपासून असे मिसळ पॉईंट बरेचसे जवळ आहेत, ज्यामध्ये साधना विलेज आहे, साधना मिसळ आहे, ग्रेप एम्बेसी आहे आणि पेरूचीवाडी हे सर्व हॉटेल आपल्या प्रोजेक्टपासून 4 किलोमीटर अंतरावर असणार आहे. त्यासोबतच आपल्या प्रोजेक्टपासून स्कूल पण बरेचसे जवळ आहे, ज्यामध्ये कॅम्ब्रिज आहे, सिल्वर ओक आहे आणि वशी अशी इंटरनॅशनल स्कूल देखील आपल्या प्रोजेक्टपासून अगदी जवळ आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला मोठ्या साईजमध्ये प्लॉट बघायला मिळतात, ज्यामुळे तुम्ही अशाच प्रकारचा प्रशस्त फार्म हाऊस किंवा बंगलो किंवा व्हिला बांधून त्यामधून तुम्ही दर महिन्याला चांगला इन्कम देखील या ठिकाणी कमवू शकणार आहात. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा फार्म हाऊस प्लॉटचा प्रोजेक्ट. या ठिकाणी आपल्याकडे 900 वारापासून तर 1150 वारापर्यंत प्लॉट उपलब्ध आहेत. 7च प्लॉट आहेत, 2.5 एकरचा टोटल प्रोजेक्ट आहे आणि या 7 प्लॉटपैकी फक्त आता 4च प्लॉट बाकी आहेत. प्राइसिंग जर बघितली तर 7,000 रुपये पर वारापासून स्टार्टिंग आपल्याला या ठिकाणी प्लॉटची बघायला मिळणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. लोकेशन आहे आपलाच महादेवपूर, गिरणाऱ्याच्या आणि गंगापूर रोडच्या मध्यभागी दुगाव फाट्याजवळ. प्रोजेक्ट आवडला असेल तर नक्की लवकरात लवकर व्हिजिट करा. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा लेआउट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.